नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका 13 मेच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सुरुवात होते आणि आदित्य म्हणतो की मी आदित्य किर्लोस्कर, मी ना तुमच्यासाठी मेकअपचे प्रॉडक्ट बनवत असतो, मॉइश्चरायझर, काजळ, पायाला टाचेला लावायची क्रीम. तर ते माणसं म्हणतात हो त्याचा आम्हाला काय उपयोग ना, आम्ही रानात काम करणारे, मातीत काम करणारे, आम्हाला त्या क्रीमचा काय उपयोग ना. आदित्य म्हणतो हो हो होणार आहे ना. मग तिथल्या दोन बायका असतात, मग त्या बायका एकमेकींना म्हणतात त्या मॅडमसारखा लाव मेकअप. मग ती दुसरी म्हणते नाही, माझं असं मेकअप केलं माझा नवरा हाकलून देईल. दिशा रागात उठते आणि म्हणते की तुम्ही कोण आहात माझ्याबद्दल बोलणारे, तुम्हाला कुणी हक्क दिला माझ्याबद्दल बोलण्याचा. आदित्य आणि प्रीतम तिला खाली बस म्हणतात, पण ती अजिबात ऐकत नाही. मग ते गावकरी म्हणतात चला चला रे, आपल्याला काही गरज नाही इथे थांबायची, चला म्हणून. मग तेवढ्यात पारू उठते आणि पारू सगळ्यांना म्हणते की थांबा थांबा, मी फक्त मला 2 मिनटं द्या, मी सगळं काही तुम्हाला व्यवस्थित सांगते म्हणून. मग ते म्हणतात तुला काय माहिती गं, तुमच्या बुटाला तर माती आणि मातीमध्ये पाय पण नसेल तुमचा, आणि तुम्ही काय मला सांगता, असं म्हणत असतात ते माणसं. मग पारू म्हणते मीही तुमच्यासारखीच गावाकडचीच मुलगी आहे, मलाही माणसं माहिती आहेत, माणसातले मनही मला माहिती आहेत, असं बोलत असते. तर तुमचे 2 मिनिट द्या आणि तुम्ही इथून कुठेही जाऊ नका. आणि मग हरीशच्या कानामध्ये जाऊन त्याला आयडिया सांगते की आपल्याला काय करायचं आहे ते. आणि मग प्रीतम आणि आदित्य सरांना म्हणते सर माझ्यासोबत चला. आणि गणीलाही म्हणते की तुम्हीही माझ्यासोबत चला. मग तिथे गेल्यानंतर म्हणते की जसा देश तसाच वेश आपण केला पाहिजे आणि तुम्ही त्यांच्यासारखंच राहिलं पाहिजे, तरच त्यांना तुम्ही तुमच्यामधले वाटेल. मग दिशा म्हणते तिला बिझनेसमधले आयडिया तरी आहे का, जरा तरी तिला कळतं का, तुम्ही का आता धोती घालायची का काय, बावळट आहे का ती. मग आदित्य म्हणतो तिला माणसं नाहीत, माणसांचे मन माहिती आहे, त्यामुळे जी जी ती आयडिया देते तेच मी करणार आहे असं म्हणते. आणि मग तो धोतर दिलेला असता आदित्यला. आदित्य म्हणतो मला नाही नेसता येत तर ट्राय तर करून बघा म्हणतो. <clears throat> मग प्रीतम म्हणतो भाई बोला भगवान बोला असं म्हणून ते दोघेही कपडे घालण्यासाठी रेडी झालेले असतात. मग ते कपडे घेऊन जातात दोघेही. अशीच घरात जात असते, फिरत असते आणि तिच्याकडून एक फ्लॉवरचा पॉट खाली पडतो. उचलू का? नाही, उचलावंच लागेल, नाहीतर नोकऱ्याची आठवण करून देतील म्हणून ती खाली वागते. पण तेवढ्यात तिकडून सपना आलेली असते. मग ती ज्यूस घेऊन जात असते. मग ती म्हणते कोणासाठी गं? ती म्हणते मोहन सरांसाठी. हां, मोहन सरांना नेऊन दे, त्यांची बायको इथं नोकऱ्यासारखे काम करते आणि ते बसलेत मस्त ज्यूस पीत. मग ती म्हणते की आता मी आराम करायला जात आहे, पण तू जर अहिल्या मॅडमनी विचारलं की दामिनी कुठे आहे तर काय सांगणार, काम करते किचनमध्ये म्हणूनच सांगायचं. आणि ती तिथून निघून जाते. ते कपडे घालून बाहेर होतं, पण त्याला धोतरच घालता आलेलं नसतं. मग ते सगळेच हसत असतात त्याला ते धोतर बघून. मग गणी म्हणतो, गणीला आदित्य म्हणतो की तुला येतं का रे नेसता? तो म्हणतो माझ्या चड्डीचा नाडा मला बांधता येत नाही, मी धोतर कशाला घालतोय, माझ्या जत्रेमध्ये किंवा काय असेल ना तर तायडीच मला नेसवून देत असते, तर तायडीला खूप छान येतं. मग आदित्य म्हणतो नेसव ना मग, मला कशाला वेळ घालवते, नेसव पटकन. मग पारू धोतर नेसवते आणि मग इकडून दिशा म्हणत असते की ती इम्प्रेस करायला जाते ना, हिचं इम्प्रेशनच काढते. मग ती अहिल्याला फोटो पाठवते. अहिल्या बघताच तोपर्यंत श्रीकांत म्हणतो तुझं आवरलं नाही आहे, चल ना. मग ती म्हणते कुठली साडी घालू?
तर मग श्रीकांत म्हणतो, मी दिलेली ती साडी घाल. ती म्हणते, पुन्हा जाऊयात ना. तर मग श्रीकांत म्हणतो, नाही, मुलं नाही आहेत, नेऊया, आवर लवकर. आणि मग इकडे प्रीतम आणि आदित्य धोतर घालून आलेले असतात. ते सगळ्यांना नमस्कार करतात, सगळेच नमस्कार करतात. आणि मग तिथे उभे राहतो आणि म्हणतो की मी आदित्य किर्लोस्कर. मग त्याच्या लक्षात येतं आणि तो खाली जाऊन डायरेक्टली खालीच मातीमध्ये बसतो त्यांच्यासोबत आणि म्हणतो, आम्ही जे काही प्रोडक्ट तयार केलेलं ते तुमच्यासाठीच केलेले आहे, तर तुम्ही ते विकत घ्यावेत ही माझी इच्छा आहे. आणि हे नैसर्गिकरित्या तयार केलेले आहेत, म्हणजे जसं कोरफड, जास्वंद वगैरे अशा वस्तूंपासून बनवलेलं आहे. केमिकल त्याच्यामध्ये काहीही नाही आहे. आणि ही जी काही आयडिया आहे ती सगळी पारूचीच आहे. जसं पारू सुंदर आहे तसं तिचं मनही सुंदर आहे. आणि पारूचं म्हणणं आहे की सुंदर दिसण्यासाठी चेहरा काळा किंवा गोरा असं नाही, मन सुंदर असायला पाहिजे आणि ते तुमचं आहे हे मला माहिती आहे. आणि मग ते प्रोडक्ट सगळेच हां हां ठीक आहे म्हणून म्हणून सगळेच विकत घ्यायला सुरुवात करतात. एक मुलगी म्हणते, मी लावू का? मग पारू म्हणते, का नाही, लावू शकतेस ना. मग ती म्हणते, खूप छान झालेलं आहे. मग ते सगळेच प्रोडक्ट विकत घेतात आणि मग ते चालू असतं. तेवढ्यात गणी म्हणतो, प्रीतम चला ना, प्रीतम सर चला ना, आपण तिथे आंबे तोडूयात, आंबे जास्त आलेले आहेत तिथं. मग प्रीतम म्हणतो, हो चल चल, मुरकत आलेलं आहे, आपण जाऊयात. मग इकडे आदित्य पारूला एकटंच बघून जातो आणि म्हणतो की हरीश बघ ना किती छान समजून सांगतोय आणि तुला तुझ्यासाठी देवी आईनी त्याला पाहिलेलं आहे, म्हणजे देवी आईची चुकीची निवड असू शकत नाही आहे, तर तू विचार करू शकतेस. मग पारू म्हणते, नाही सर, मी ते माझ्यासोबत जे काय घडलं ना त्याच्यावरून मला तर नाहीच वाटते, मी विचार करू शकत नाही असं म्हणत असते. मग आदित्य म्हणतो, तिला विचार कर, तू देवी आईनी चॉईस केलेला आहे, त्यामुळे तू असं काही करू शकत नाही. मग तिथून तो निघून जातो. इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.